नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण 36 साईजचं पेपर कटिंग बघणार आहे. उंची खूप कमी आहे, 12.5ची उंची आहे. त्याच्यामध्ये काय बदल करायचे, काय करायचे ते सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये बघायचे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे माप दाखवत असते, कारण उंची, बॉडी आणि चेस्ट याप्रमाणे आपल्याला मापं घ्यायची असतात. आता ही उंची आहे 12.5 आणि प्लस 1 13.5, तसा मी पेपर कटिंग करून घेतला आहे. बघा, मुंडा मी 6चा घेतला आहे आणि पुढचा गळा 6.5चा घेतला आहे, कारण उंची खूप कमी आहे आणि माप आहे 36चं, म्हणजे चेस्ट त्यांना जास्त होते. आणि शोल्डर आपण 5.5चं घेतले, 5चं नाही घ्यायचे. आणि इथे आपण चौकोन मारून घेऊ. खाली 6चा मुंडा बघा, हा 6चा मुंडा आणि गळा आपण घेतला आहे पुढचा 6.5चा. हा चौकोन करायचा आहे आपल्याला. पेपर पण घडीप्रमाणे घ्या, 9, 10, 11 असा पेपर घ्या. 9ची घडी आहे, त्याच्यामध्ये 2 इंच मिळवायचे आणि आपल्याला मुंड्याचा आकार देण्यासाठी 1 ते 1.5 या अंतरावरती मी जसं पहिले व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे जरी केलं तरी चालेल. आणि व्यवस्थित आकार देऊन घ्यायचे, आकार व्यवस्थित आले पाहिजे, जेणेकरून आपलं ब्लाऊज चुकणार नाही. जर आकार चुकले तर ब्लाऊज 101% चुकणार आहे. आणि तुम्ही जो व्हिडिओला प्रतिसाद देत आहेत त्याबद्दल धन्यवाद. सुंदरसा आकार देऊन घ्यायचा आहे. उंची कमी होती म्हणून म्हटलं की तुम्हाला याचं मी पॅटर्न दाखवते. आणि बघा, तुम्ही सुरुवातीलाच बघितलं, इतकं सुंदर बसलं होतं ना, चुन्या वगैरे काही आलेलं नव्हत्या त्याला, खूप छान बसलेलं होतं. आणि गळा रुंदी घ्यायची 2.5ला एक रेष कमी, वरती जे घ्यायची ते 2.5ला एक रेष कमी घ्यायची. आणि खालचा गळा पण म्हणजे गळा रुंदी आपण घेतली 2.5ला एक रेष कमी आणि खाली 6.5 आणि खाली बघा 2.5 आणि एक रेष घ्यायची खाली. या 2.75 नका घेऊ, कारण आधीच गळा मोठा आहे आणि आपण जेव्हा फिटिंग करतो ना त्यावेळेस शोल्डरला दाबतो त्यावेळेस थोडा गळा कमी होतो, 6चा होतो. छाती, उंची याप्रमाणे पॅटर्न बदलत असतं. तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेस वेगवेगळं, तर मग हे पॅटर्न बदलतच असतात, सगळ्यांना सारखे पॅटर्न बसत नाही. बघा, व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, गळ्याच्या बाहेरून आकार द्यायचा आहे, खाली घ्यायचा आहे. वरती आपलं मुंड्याच्या आकारासाठी 6 इंच आहे आणि इथून वरती 1 इंच मी घेतलेला आहे गळ्या आकारासाठी. बघा, व्यवस्थित आकार आलेला आहे, एकदम छान. तुमच्याकडे फ्रेंच कर्व असेल तर फ्रेंच कर्वनी तुम्ही आकार देऊ शकतात. आणि मग आता योगपट्टी बघा, आता जर उंची जास्त असेल तर आपण 3 आणि 2.5 याप्रमाणे घेतो. आता याची उंची कमी आहे म्हणून 2.5 हे 9, 10, 11 हे असं चौकोन मारून घ्यायचं आणि कटिंग करून घेऊ आपण.
उंचीप्रमाणे योगपट्टी वाढते आणि जर उंची कमी असेल तर योगपट्टी कमी होते. मग 2.5 आणि 2 अशा प्रकारे पण घेऊ शकतो. याच्यापेक्षाही कमी येते योगपट्टी आणि वाढवते पण येते, 4 किंवा 3.5 अशी पण होते. बघा योगपट्टी घेतली आहे मी 2.5 आणि इकडे 2. आता असं का, तर कटोरी व्यवस्थित बसली पाहिजे त्यासाठी तसं करावं लागतं, नाहीतर मग काय होईल, आपण जर 3 आणि 2.5ची योगपट्टी घेतली तर कटोरी ही वरती जाईल आणि योगपट्टी छातीवरती येईल, मग ते चांगलं वाटत नाही. थोडासा खोल आकार द्यायचा, जास्त नाही द्यायचा, कारण ऑलरेडी ती कमीच आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस छातीच्या नुसार उंचीच्या नुसार पॅटर्न बदलत असतात. आणि आपली अर्धा घ्यायचं, माझ्याकडे कटोरीचा कुठलाच फॉर्म्युला नाही आहे, मी घडीच्या अर्ध घेते आणि इथं पण 5.5 घ्यायचं. आता इथे बघा आपण वरतून हमेशा काय करतो, 2.5 घेतो की नाही, प्रत्येक वेळेस तसं करतो पहिल्या मुंड्यापासनं, पण हे तसं नाही करायचं, त्याच्या खालून आकार जातोय हा, का बरं, कारण आपण गळा वाढवलेला आहे त्याच्यामुळे. व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, तिथं नाही करायचं आहे काही, तिथं मोजलं नाही तरी चालेल, मधलं अंतरही तुम्हाला 3चं येतं ते आणि शिवून तुम्हाला ते 2.5 होऊन जातं. बघा व्यवस्थित पॅटर्न, स्वच्छ असं पॅटर्न तयार झालेलं आहे, कुठंच काही प्रॉब्लेम नाही आहे. व्यवस्थित कापून घ्यायचं, कापताना पण अगदी व्यवस्थित. बघा 3 तयार झाले म्हणजे शिवून ते 2.5 तयार होईल. इतकी सुंदर बॉडी बसते, काहीच प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही बॉडी लक्षात घ्या, काय करावं लागेल काय नाही करावं लागलं हे जर कळलं तर मग पॅटर्न बनवणं अगदी सोपं आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला लगेच भेटतील. ते म्हणजे कसं होईल ना, म्हणजे तुम्हाला शिकायला पण मदत होईल. आणि हे शेअर करत जा, म्हणजे कोणीतरी बघेल आणि ते याच्यातनं शिकून घेईल. आणि पूर्ण सिरीज मी पहिल्यापासून चालू करणार आहे, म्हणजे 28च्या मापापासून चालू करणार आहे. आता इथंच आपण बघा, जर मुंडा 6चा मी का घेतला आहे माहिती आहे का, कारण ना बगलच्या खाली अंडरआर्मच्या खाली जो असं हे जमा होतं, आपले कापड जमा होतं, मग यामुळे कसं आहे हा कापड जमा होणार नाही, कारण उंची कमी आहे, हाईट पण त्यांची कमीच होती आणि माप 36चं होतं, मग त्याच्यामुळे मुंडा मला जास्त घ्यावा लागला. योगपट्टी साईडला काढून ठेवू आणि दोन्ही मुंडे कापून घ्यायचे. मागचा भाग पण मी साईडला कापून ठेवला आहे. अंडरआर्मच्या खाली जास्त जागा नाही राहिली पाहिजे, त्याच्यामुळे मुंडा हा 6चा घेतला आहे. आणि जर असं पातळ असेल लेडीज आणि छाती असेल 36ची तर मग 5.5चा मुंडासुद्धा बसतो त्यांना, असं पण असतं. ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगेल व्हिडिओमध्ये. बॉडी व्यवस्थित कापून घ्यायची. बॉडी खूप छान बसली होती, जिथल्या तिथं सगळं ब्लाऊज बसलेलं होतं. तुम्हाला पण थंबनेलवरनं पण कळेल आणि स्टार्टिंगला पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. व्यवस्थित बघून घ्यायचं आणि इथं थोडंसं कटिंग करायची, थोडीच कटिंग करायची, जास्त कटिंग करायची नाही. तुम्हाला दाखवलेलं म्हणजे गोलाकार येईल असं. आता आपण कटोरी वाढवून घेऊ. ही कटोरी आपल्या काही कामाची नसते. दुसऱ्या पेपरवरती कटोरी कापून घेऊ. चौकोन पेपर घ्या, कसा जसा असेल तसा, पेपर जास्त वेस्ट करू नका.
सर्वात आधी गोल आकार देऊन घ्यायचा. पहिले गळ्याला देऊ, थोडं 2 रेषा त्या साईडने वाढवायचं आणि 2 रेषा वरतून वाढवायचं, म्हणजे जेणेकरून आकार द्यायला सोपं जाईल. आणि कसं होतं, वरतून दाबण्यात येतं, त्याच्यानंतर तिकडे आपण काचपट्टी बटनपट्टी लावतो तिथे पण लागतंच. 1 इंच इकडे या बाजूला 1 इंच आणि 1 इंच त्या साईडला. कर्व आकार आला पाहिजे कटोरीचा, म्हणजे असं सरळ नाही आला पाहिजे, मस्त गोलाकार आला पाहिजे. ही वरतून गोल बघा, इथे जॉईंट करायचं जिथे 1 इंच आहे तिथं. मी सहसा 1च इंच कटोरी वाढवते, जास्त वाढवत नाही, कारण कपड्यावर पण ती वाढते. आणि इथून मस्त कर्व आकार द्यायचा, खाली असं जॉईंट करायचं. बघा गोल गुटुम अशी कटोरी दिसली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित ती कट करता आली पाहिजे, ती फिटिंगला व्यवस्थित बसली पाहिजे. 7.5ची कटोरी आहे, त्याच्यानंतर त्याचा मध्य करायचा आणि खाली 1.5 इंच, खाली 1.5 इंच व्यवस्थित टोक आलं पाहिजे त्या हिशोबाने, आणि दोन्ही बाजूला जॉईंट करायचं. मी हे काय मोजत नाही, पण जर तुम्हाला मोजायचं असेल तर दोन्ही बाजूने व्यवस्थित 4 2 4 2 येत असते, 4 2 किंवा 4 1 असं येतं. थोडं कमी जास्त झालं तर काय घाबरायचं नाही, त्यांचं असं आलं मग माझं असं का नाही आलं. शिवणी कटोरी 5.5ची तयार नाही झाली तरी काही हरकत नाही आहे, थोडी 5.5ला 1-2 रेषा कमी झाली तरी चालते, काहीच प्रॉब्लेम होत नाही. 5ची तयार झाली तरी चालते, काहीच प्रॉब्लेम, कारण चारही बाजूने कटोरी ही वाढलेली असते, त्याच्यामुळं घाबरायचं काही कारण नाही का एवढीच कशी आली तेवढीच कशी आली. प्रत्येकाची शिवण्याची पद्धती वेगळी असते. व्यवस्थित कापून घ्यायचं. बघा छान कटोरी तयार झाली. तुम्हाला मी टक्स मारून पण दाखवते की कशी तयार होते ती. याचा मध्य करायचा, मध्य व्यवस्थित करा. त्याच्यानंतर 1.5ला एक रेष कमी, 1.5 पूर्ण नाही घ्यायचं, 1.5ला एक रेष कमी, इथं एक आणि वरती 2.5 इंच, इथं वरती 2.5 इंच आणि असा टक्स मारून घ्यायचा. बघा पेपरवरती दाखवले मी तुम्हाला, पण ती कटोरी तुम्ही बघू शकता कशी आहे ती. बघा बघू शकता सुंदर अशी कटोरी तयार झाली. ती बसली पण खूपच सुंदर होतं. थंबनेलवरनं तुमच्या लगेच लक्षात येईल की कटोरी खरंच खूप छान बसली होती. बघा बघू शकता अतिशय सुंदर अशी कटोरी दिसत होती आणि ती स्पष्ट तुम्हाला दिसतेच आहे ती. आणि कपड्यावरती थोडी कटोरी वाढते आणि हे साईडला थोडंसं कट करायचं, फिटिंगच्या इथे फिटिंग लटकते म्हणून माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये असतंच तसं. आणि जसं पहिलं आपण केलं 2.5ला एक रेष कमी आणि खालून 3 घ्या, 2.75 घ्या, तुम्हाला किती अंतर पाहिजे त्या हिशोबाने. 10चा गळा होता यांचा, खूपच डेंजर ब्लाऊज होतं, म्हणजे ते कसं कट करावं हा पण प्रश्न होता. त्यांचे 3 ब्लाऊज होते, सुंदर असे बसले, मस्त बसले, काही प्रॉब्लेम आला नाही. मग असं काय होतं, क्लायंट आपलं फिक्स होऊन जातं जर आपण व्यवस्थित ब्लाऊजांवरती काम केलं आणि मस्त वाटतं, मग छान वाटतं ब्लाऊज बसलं की फोटो काढायला पण छान वाटतं. ॲक्च्युली सहसा कोणी फोटो देत नाही, त्याच्यामुळे थंबनेलला मग कधी कधी पॅटर्न पण ठेवायला लागतं किंवा मग ब्लाऊज शिवलेलं ते पण ठेवायला लागतं, असं पण असतं. आणि 4 आणि 4चा टक्स घ्यायचा. अशा प्रकारे सर्व पेपर कटिंग करून घ्या आणि असंच्या असं ठेवून तुम्ही जर असं कमी उंचीचं ब्लाऊज जर तुमच्याकडे आलं तर तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. जर कुणाला काही अडचण असेल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कमेंट बॉक्स ओपन आहे. व्यवस्थित गोल आकार द्यायचा, फ्रेंच कर्व असेल तर त्याने तुम्ही आकार देऊ शकता. ही मागची बाजू तयार झाली. आता योगपट्टीचं एक सांगते तुम्हाला, अर्धा अर्धा इंच जी योगपट्टी असते ती खालून वाढवायची आणि त्याच्यानंतर कपड्यावरती जशीच्या तशी ठेवायची. तुम्ही पेपरवर जर करत असाल तर अर्धा अर्धा इंच वाढवून पेपर कटिंग करून घ्यायचं आणि जर कपड्यावर वाढवत असाल तिथे पण अर्धा इंच वाढवायची. आणि जेव्हा आपण कटोरीला जेव्हा योगपट्टी जॉईन करतो त्यावेळेस मोजून घ्यायची योगपट्टी. म्हणजे आता मी 2.5 आणि 2ची घेतली आहे ना, मग थोडंसं 2.75 घ्यायचं एका साईडने आणि मग शिलाई जातं थोडंसं शिवताना. तसं मी तुम्हाला हे ब्लाऊज शिवताना शिवून पण दाखवेल. बघा खाली अर्धा इंच आहे, इकडून पण अर्धा इंच घ्यायचं. आणि जेव्हा आपण योगपट्टी जॉईंट करू तेव्हा मोजून घ्यायची किती आहे, 2.5 भरली का 2.75 भरली, कारण वाढवलेली असती. मग त्याच्यानंतर 2.5 जिथं भरली तिथूनच शिलाई द्यायच्या, असं करायचं. हे सर्व पॅटर्न तयार केले. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. Thank you.